मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या लाडक्या वाराणसी आई ह्या सुद्धा उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या चर्चासभेचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष मदनकर साहेब हे सुद्धा उपस्थित आहे. त्यांना माझा नमस्कार. मंडळाचे सचिव अंबोले साहेब, संचालक क्षीरसागर साहेब, माझे मार्गदर्शक, मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय माननीय राऊत गुरुजी हे सुद्धा उपस्थित आहे. त्यांना माझा नमस्कार. मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय सन्माननीय सोनकुसरे काकाजी हे सुद्धा उपस्थित आहे. त्यांना माझा नमस्कार. संपूर्ण मंच, समोर बसलेले सेवक सेवकिनी, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. बघा, मी ह्या मार्गामध्ये 2014 मध्ये आलो होतो. मार्गात येण्याचे कारण की माझ्या मुलावर दुःख आले होते. माझा मुलगा 6 महिन्याचा असताना त्याला प्रॉब्लेम सुरू झाले होते. त्याला दूध काही पचत नव्हतं, ताप यायचा कंटिन्यूमध्ये. आम्ही दवाखाने वगैरे सर्व करायचे. डॉक्टर म्हणे याला म्हणे अंगावरचं दूध किंवा बाहेरचं दूध वगैरे द्यायचं नाही म्हणे, याला काही पचत नाही म्हणे. म्हटलं ठीक आहे. तरी त्याचा ताप 103, 104, 105 असा त्याचा ताप असायचा. कुठे थारा लागला नाही. प्रायव्हेट दवाखाने, मोठे मोठे दवाखाने केले, गव्हर्नमेंट दवाखाने केले, सर्व केले, पण काही उपाय नाही करायचा. माझ्या घरी नागधर स्वामीची मोठी पूजा होती, ते सुद्धा पूजा मी करायचो. माझा भाऊ ह्या मार्गामध्ये अगोदरच होता आणि मी मार्गामध्ये तो अनेकामध्ये होतो. परंतु म्हटलं माझ्या घरी एवढं मोठं देवस्थान आहे, मी हे देव काही सोडू शकत नाही. म्हटलं होऊन जाईल. मी अतोनात पैसा माझ्या मुलासाठी खर्च केला, पण त्याला आराम लागायचा नाही. माझी पत्नी नेहमी म्हणायची, म्हणे आपण एवढे उपास तापास करतो करतो, देवधर्म करतो, बाहेरचं करतो, सर्व करतो, पण आपल्या मुलाला आराम कोण लागत म्हणे. तुम्ही एक काम करा म्हणे, हे सर्व सोडा म्हणे, तुम्ही कोणता पण मार्ग घ्या म्हणे, आपण त्या मार्गामध्ये जाऊ म्हणे. तिनं असा परमात्मा एक मार्ग तिचं नाव नाही घेतलं होतं. म्हटलं नाही, मी म्हटलं एवढी पूजा करतो, तू उपास तापास करते, नवस करते, मी पण करतो, होऊन जाईल म्हटलं. आपण म्हटलं हे मी देव सोडू शकत नाही म्हटलं, हे माझ्या वडिलांना माझ्या हातात दिलेली पुंजी आहे म्हटलं, मी हे सोडू शकणार नाही म्हटलं. आमच्या पती पत्नीमध्ये नेहमी वादविवाद असायचा, पण ऐकायचं नाही. मी म्हटलं सर्व काही मी पैसा लावायला तयार आहे, तू चिंता नको करू. शेवटी एवढी वेळ आली होती का भरपूर आमच्या पती पत्नीमध्ये वादविवाद व्हायचा. आणि माझ्या पत्नीनं म्हटलं शेवटी म्हटलं माझ्या मुलाला अगर काही कमी असं झालं म्हणे तर जिम्मेदार तुम्ही राहण म्हणे. म्हटलं मी जन्माला घातलाय, काही होत नाही म्हटलं. तर माझ्या मोठ्या भावाकडे असंच त्यागाचं हवन होतं. त्यागाचं हवन असल्याकारणाने मी बाहेर ड्युटीवर होतो. तर आम्ही खालच्या माळ्यावर होतो. तर आमच्या घरी सर्व सेवक सेवकिनी वगैरे नातेवाईक बसले होते आणि चर्चा पेटिकला सुरुवात झाली होती. त्याच्यामध्ये माननीय माझे मार्गदर्शक राऊत गुरुजी हे पण उपस्थित होते.
तर माझ्या पत्नीनं तिथं सेवक सेवकीचे चांगले चांगले अनुभव ऐकले, कारण की हा मार्ग म्हटलं म्हणजे अनुभवावरचाच आहे. तिथं सेवक सेवकीचे अनुभव ऐकले आणि राऊत गुरुजी यांचे अनुभव, यांचं मार्गदर्शन ऐकलं. तेव्हा माझ्या पत्नीनं मनातल्या मनात म्हटलं की खरं बाबा तुम्ही हनुमानजी असेल म्हणे तर माझ्या मुलाला तुम्ही दूर करा, माझ्या मुलाचे तुम्ही दुःख दूर करा म्हणे, कारण की त्याचा ताप हा एवढा राहतो म्हणे, 105 106 डिग्री असाचा म्हणे. परंतु तिनं मनातल्या मनात शब्द दिला. ती मला मी घरी आलो, तिने मला सांगितलं की म्हणे बघा म्हणे एवढे सुंदर सुंदर मार्गदर्शन झाले म्हणे, तुम्ही पाहिजे होते म्हणे, अनुभव ऐकले म्हणे. म्हटलं ते त्यांचं त्यांच्यापरी, मी त्यांची वेल परमात्मा एक ह्या मार्गाची कधी अवहेलना करत होतो, त्यांचं त्यांच्या परी म्हटलं, आपण आपल्या परी म्हटलं. अरे हो म्हणे चांगला आहे म्हणे, मी अनुभव ऐकले, तुम्ही ऐका म्हणे. पण मी ऐकायला तयार नव्हतो. शेवटी माझ्या मुलाचं दुःख एवढं वाढलं का खूपच, तर त्याच्या पूर्ण अंगावर लाल चट्टे यायला सुरुवात झाली, हातापाय जॉईंटमध्ये त्याच्या कायामध्ये दुखण्याला सुरुवात झाली. पण मग डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टर म्हणे तुम्ही ब्लड टेस्ट करा म्हणे. म्हटलं ठीक आहे. ब्लड टेस्ट करायला आम्ही गेलो सकाळी, पती पत्नी माझा मुलगा, ब्लड टेस्ट केली. तुम्ही म्हणे संध्याकाळी या म्हणे. संध्याकाळी आलो, आम्ही तिघीजण गेलो, माझा मुलगा, माझी पत्नी आणि मी. तर माझा मुलगा तेव्हा 3 ते 4 वर्षाचाच होता. तर डॉक्टर साहेबांनी जे पॅथॉलॉजिस्ट होते, डॉक्टर वासे म्हणून सर्वात मोठे पॅथॉलॉजिस्ट आहे नागपुरातले, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मला एकट्या कॅबिनमध्ये बोलवलं. त्यांनी एकट्या कॅबिनमध्ये बोलवलं, म्हणे तुमच्या मुलाला काय त्रास आहे म्हणे. म्हटलं साहेब त्याच्या चेहऱ्यावर म्हटलं असे काय लाल लाल डागा आलेले आहे, हातपाय जॉईंटमध्ये म्हटलं त्याचा काय मध्ये जरा खूप दुखणं आहे म्हटलं, आणि त्याला ताप असतो म्हटलं. तर त्यांनी माझा हात हातात पकडला आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही म्हणे एक काम करा म्हणे, तुम्ही धीर ठेवा म्हणे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो म्हणे. म्हटलं बोला साहेब, आतापर्यंत धीरच ठेवू नये, आता धीर ठेवणार नाही म्हटलं. तर तुमच्या मुलाला म्हणे ब्लड कॅन्सर ही बिमारी आहे म्हणे. त्यांनी जसं ब्लड कॅन्सर म्हटलं, अरे म्हटलं तो लहानसा पोरगा, त्यानं कधी असं जग पूर्ण पाहिलं नाही, त्याला कोणते शोक पाणी नाही, तो निर्मळ मानलं, त्याला ब्लड कॅन्सर म्हटलं. आणि कर्म आमचे वाईट म्हटलं, कर्म खरं कर्म माझे वाईट होते. आणि त्याला म्हटलं एवढे, तसंच मी खुर्ची घालून कोसळलो, तिथं खाली पडलो. मला तिच्या अटेंडंटनी, डॉक्टरनी मला उचललं. रडत रडत मी केबिनच्या बाहेर आलो. माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला बोलवलं. काहून काय झालं म्हणे, काहून पडले म्हणे, चक्कर नाही म्हणे, थोडंसं प्रॉब्लेम झाला म्हणे डॉक्टर. म्हटलं काय झालं म्हटलं. मी माझ्या पत्नीला म्हटलं का अगं म्हटलं डॉक्टर साहेब म्हणताय म्हटलं का आपल्या मुलाला ब्लड कॅन्सर झाला आहे. परंतु काय माहीत नाही, कारण की माझ्या पत्नीनं भगवंताला शब्द दिला होता, तुम्ही खरं माझे भगवान बाबा हनुमानजी असेल म्हणे तर माझ्या मुलात तुम्ही दुःख दूर करा म्हणे, असं त्यांनी म्हटलं होतं. पण ती एवढीशी सुद्धा घाबरली नाही, उलट तिने मला म्हणजे असं खंबीरपणे खंबीर साथ दिला तिने मला. तिनं म्हणजे असं काही तिच्या डोळ्या म्हणजे असं भीती पण नाही, तुझ्या डोळ्यातून पाणी नाही, काही नाही, काही नाही, एकदम ठामपणे उभे, ठीक आहे म्हणे. तिने एवढा शब्द डॉक्टरांना म्हटलं ठीक आहे म्हणे. आम्ही ते रिपोर्ट घेऊन मग इकडे गेलो, डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरनी म्हटलं म्हणे तुमच्या मुलाला ब्लड कॅन्सर आहे म्हणे. तेव्हा मी रडतच होतो खूप. म्हटलं काय करायचं काय नाही समजत नाही म्हटलं, कारण की एवढं मोठं दुःख तर आपण कधी जीवनामध्ये पाहिलं नाही.
तर ते डॉक्टर मॅडम होते, म्हणे तुमच्याकडे पैसा नसन म्हणे, तर आपण याला म्हणे मेडिकलला ॲडमिट करू म्हणे, किंवा मुंबईला टाटा मेमोरियलमध्ये ॲडमिट करू म्हणे, नाहीतर मद्रासमध्ये वेल्लोर सिटी आहे, तिथं ख्रिश्चन मिशनचा दवाखाना आहे म्हणे, फ्री ऑफ सिटीमध्ये म्हणे, तिथं आपण करू म्हणे. म्हटलं नाही, ही माझी प्रॉपर्टी आहे म्हटलं, मी याला म्हटलं कुठं बी घेऊन जाईन, स्वतःला गहाण ठेवीन, परंतु म्हटलं मी याचं ट्रीटमेंट करीन म्हटलं. मी त्याला अमेरिकेला पण घ्यायला तयार झालो होतो. म्हटलं घरी आलो, खाली आलो रडत रडत आणि भगवंतानी माझ्या मुखातून काय शब्द काढले माहीत नाही. मीच म्हटलं पत्नीला, खूप झाले म्हटलं आता, म्हटलं आपण आता म्हटलं ह्या परमात्मा एक मार्गामध्ये प्रवेश करू म्हटलं. तसंच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर माझा भाऊ मार्गामध्ये होता, त्याच्याकडे गेलो. माझ्या आतेभाऊ पण घरापाशी राहतात सांबारे म्हणून, त्यांच्याकडे गेलो. त्यांना सांगितली गोष्ट ही वाली, म्हटलं असं असं झालं भाऊ, म्हटलं तू चांगला निर्णय घेतला म्हणे, तुझ्या मुलाला काय होत नाही म्हणे. तिकडून पहिले शब्द मिळाले. आपण म्हणे एक काम करू म्हणे, उद्या म्हणे राऊत गुरुजीकडे जाऊ म्हणे, त्यांच्याकडून शब्द घेऊ म्हणे. म्हटलं ठीक आहे म्हटलं. आम्ही तयार झालो सर्वजण, सकाळी सकाळी राऊत गुरुजीकडे गेलो. राऊत गुरुजींना सर्व आपबीती सांगितली. राऊत गुरुजी म्हणे ठीक आहे म्हणे, सर्व काही चांगलं होऊन जाईल बेटा म्हणे, धीर ठेवा म्हणे, तत्वशब्द नियमानं राहा म्हणे आणि सत्य मर्यादा प्रेमाचं बरोबर आचरण करा म्हणे. तुम्ही पती पत्नी मेन आहे म्हणे, रथाचे दोन चाका म्हणे तुम्ही म्हणे, तुम्ही बरोबर राहा म्हणे, तुझ्या मुलाला काही होणार नाही म्हणे. तू इथून एक काम कर म्हणे, भवनात जा म्हणे, भवनात म्हणे बाबाला सांग म्हणे आणि घरी जा म्हणे, साफसफाई कर म्हणे, तीनचे कार्य कर म्हणे. मी म्हटलं गुरुजी म्हटलं माझ्या मुलाला ॲडमिट करायचं आहे म्हटलं, त्याचं काय करू म्हटलं. तर गुरुजीच्या मुखातून शब्द निघाले, माझे मार्गदर्शक राऊत गुरुजीच्या मुखातून शब्द निघाले की तू म्हणे कुठंच नाही, तू नागपूरलाच त्याची ट्रीटमेंट कर म्हणे, तुझ्या मुलाची ट्रीटमेंट बरोबर होईल म्हणे, कारण की बाबा तुझ्यासोबत आहे म्हणे. त्यांनी मला एक वेळा म्हटलं, दोन वेळा म्हटलं, मी म्हटलं नाही साहेब, नाही गुरुजी म्हटलं, मी तेव्हा पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो, मला म्हटलं याला म्हटलं एक तर मुंबईला न्यायचं आहे किंवा अमेरिकेला घेऊन जायचं आहे म्हटलं. शेवटी गुरुजी माझ्यावर रागावले, म्हणत तुला जसं वाटतं तसं तू कर म्हणे, तू माझ्यापाशी कशाला आला म्हणे. तेव्हाच माझ्या आतेभावानं मला म्हटलं सर्वप्रथम हे शिकवण तू शिक म्हणे, का मार्गाचे शब्द तोडायचे नाही, त्यांना तू माफी माग म्हणे. मी गुरुजीला माफी मागितली, भवनात गेलो, भवनामध्ये सांगितलं जे तुटक्या फुटक्या भाषेत सांगितलं ते सांगितलं. घरी आलो, माझा मुलगा बघा 3 ते 4 वर्ष असताना तो चालत नव्हता, काही नाही, त्याला असं कडेवर पकडत होतं. घराच्या गेटपासून बरोबर आल्यापासनं तर माझा मुलगा काय म्हणते, पप्पाजी म्हणते माझी माझी सायकल काढून द्या म्हणते, मला फिरायचं आहे म्हणते. अरे बाळा म्हटलं तुला ताप आहे, तू एवढी मोठी, तू सायकल तू चालू शकत नाही, तुझ्या हातापायाला जॉईंटला पेन आहे, असं सध्या टच पण केलं तर तुझ्या डोळ्यातून पाणी येते. म्हटलं तू कसं, तू म्हणे तो जिद्द करायला लागला म्हणे, काही म्हणे तुम्ही म्हणे माझी सायकल काढून द्या म्हणे. त्याची सायकल काढली, त्यानं वस्तीमध्ये 2 चक्कर मारले आणि ह्या मार्गामध्ये आल्याबरोबर हा माझा पहिला अनुभव नाही, ही शक्ती जगाच्या आगळी वेगळी शक्ती आहे, ही शक्ती जगाच्या आगळी वेगळी शक्ती आहे का माझा मुलगा कधी बेडवरून न उठणारा, एवढा ताप असून असणारा का बस भवनात गेलो, भगवंताला बाबाला सांगितलं, घरी आल्याबरोबर त्यांनी सायकल मागितली आणि 2 चक्कर मागितले. दुसऱ्या दिवशी आम्ही साफसफाई केली, तीनचे कार्य सुरू केले. बघा, असं मनामध्ये असं काही वाटत नव्हतं, एक वेगळी शक्ती संचारली होती का बाबा आपल्याकडे काहीच नाही, आपल्या मुलाला काहीच झालं नाही. काय होतं? काहीच नव्हतं, फक्त एक कोरी भिंत होती, तिथं दिवा, अगरबत्ती आणि कापूर. काय होतं? काहीच नव्हतं. सर्व तर आपण टोपल्यावर देव अगोदर पूजलेले होते आपण ना. सर्व काय झालं, डॉक्टरकडे गेलो. माझा साळा एक डॉक्टर आहे, तो म्हणे बघा भगवंताने काय, मी अमेरिकेला माझ्या मुलाला डॉक्टरकडे पाठवलं होतं, पण भगवंताने अमेरिकेचा डॉक्टर नागपूरला दिला मला. डॉक्टर AK Ganju, Ramdas Peth, Mida side इथे 60-65 वर्षाचे डॉक्टर आहे ते. आणि मी जीवनामध्ये एवढे डॉक्टर केले माझ्या मुलासाठी, पण असा डॉक्टर भगवंताच्या रूपेने मला भेटला नाही. कुठे तुम्ही दवाखान्यात जा, अगोदर 500, 1000, 5000 रुपये तुम्हाला नोट ठेवावं लागते. पण त्या जेव्हा मी तिथे गेलो, त्यांनी चेक केलं, माझ्या मुलाचं ब्लड सॅम्पल घेतलं, त्याचं बोन मॅरो केला, दिल्लीला पाठवला, त्याला ॲडमिट केलं. माझ्यापाशी ॲक्च्युली फक्त 3 ते 4 हजार रुपये माझ्या बँकेमध्ये होते. आणि लोक म्हणायचे ह्या बिमारीला म्हणे 20-25 लाख रुपये लागते, जीव हाती लागत नाही, काही नाही असं म्हणायचे. पण असं मला काही वाटायचं नाही, माझा भगवंत माझ्याशी आहे एवढं मला वाटायचं. माझ्या मुलाला काही होणार नाही, काहीच नाही वाटायचं मला. त्याचं बोन मॅरो इथे गेला, कुठे म्हणजे बरं दिल्लीला गेला. दिल्लीवरून दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आली. रिपोर्टमध्ये पण सांगितलं का याला ब्लड कॅन्सर आहे म्हणून. माझ्या मुलाच्या एवढ्या औषधी चालू होत्या, पण त्याला एवढं थारा लागत सुद्धा. पण जेव्हा त्या माझ्या मुलाला ॲडमिट केलं दवाखान्यामध्ये, त्याला फक्त डॉक्टर साहेबांनी एक क्रोसिनची सायरप दिली. आणि माझे आतेभाऊ आणि माझा भाऊ म्हणत होता, विजू म्हणे तू काही पण त्याला औषध देशील म्हणे, फक्त भगवान बाबा हनुमानजीची फूक मारायची म्हणे, त्याला औषध द्यायची म्हणे. बघा, त्या औषधीला भगवान बाबा हनुमानजी 3 वेळा फूक मारून त्याला औषध दिली. त्याचा ताप जो नाहीसा झाला, भगवंताने दूर केला, तर त्याचा पूर्ण तापच नाहीसा केला त्याचावाला. तेव्हाच म्हटलं नाही, ही शक्ती आहे म्हटलं. आणि बोन मॅरो करताना इथं माहीत आहे का माहीत नाही, बोन मॅरो करताना एनेस्थेशियाचं इंजेक्शन द्यावं लागतं, त्याला सुंगणी द्यावं लागते, त्याच्या माकण हाडातून मासाचा तुकडा काढावा लागते, जेव्हा ब्लड फॅक्टरी म्हणतो तिथून मासाचा तुकडा काढावा लागते. आणि बोन मॅरो झाल्यानंतर किती बी धष्टपुष्ट माणूस राहिला तो मिनिमम 3 ते 4 दिवस बेडवरून उतरत नाही. परंतु माझा मुलाचा बोन मॅरो बिना एनेस्थेशिया, बिना सुंगणीच्या इंजेक्शननं त्याचा बोन मॅरो झाला. आणि तो बोन मॅरो झाल्याबरोबर एवढं मोठं बँडेज त्याच्या पाठीच्या माकण हाडा लागून तो दवाखान्यात फिरायचा, खेळायचा. आणि डॉक्टरांचं त्याच्यावर एवढं प्रेम होतं का तो त्या माझ्या मुलाला म्हणजे मुलगी म्हणत होता आपलीवाली, माझी मुलगी आहे म्हणे तू म्हणे. त्याला आपल्या चेअरवर बसवणं, हे करणं, ते करणं, एवढा लाड करायचा. त्याच्या घरी पहिले गाय जनली, त्याचं सर्वात प्रथम त्या गायचं दूध माझ्या मुलाला त्यांनी स्पेशल गावावरून पाठवलं. बघा किती मोठी शक्ती आहे. माझ्या मुलाची 28 दिवस तिथे ट्रीटमेंट झाली.
ट्रीटमेंट झाली 18 दिवस, पण त्या डॉक्टर साहेबांनी कधी मला पैसे हा शब्द म्हटला नाही. मी त्यांना म्हणत होतो की साहेब, पैसे किती झाले? पण ते कधी मला पैसे असे मागायचे नाही का एवढे डिपॉझिट करा, तेवढे डिपॉझिट करा म्हणून. माझ्या मुलाची ट्रीटमेंट चालू होती, त्याचं किमो, LP सर्व झालं होतं. तर एक माझ्या मुलाचं असं हर 15 दिवसांनी, एक महिन्याने LP व्हायचा. LP म्हटलं म्हणजे काय होतं का त्याच्या माकड हाडामध्ये इंजेक्शन द्यायला लागत होतं का तो त्याचा कॅन्सर डोक्यामध्ये गेला नाही पाहिजे म्हणून. तर त्याला त्याच्या रूममध्ये कोणीच नाही, आम्ही आई वडील बाहेर, दोन नर्स, दोन असिस्टंट डॉक्टर, मेन डॉक्टर. त्याला असं पकडायचं, त्याला कुबडं करायचं आणि त्याच्या पाठीमध्ये इंजेक्शन द्यायचं. तर माझा मुलगा खूप रडायचा, एवढा रडायचा, खूपच रडायचा, म्हणजे तेवढं भीतीदायक म्हटलं म्हणजे. आणि आम्ही पती पत्नी बाहेर रडायचं. तर त्याला इंजेक्शन वगैरे दिलं पाठीला LPचं. तर डॉक्टर त्याला म्हणायचं, त्याच्या मग आम्हाला आतमध्ये बोलवलं, त्याच्या डोक्यावर एक थापड मारली. अरे बोले, तू रोता काय को बोले, तू बोले इतना बड़ा सांप का बोले जहर पचा रहा बोले, तेरे ऊपर कौन सी भगवान की छाया है बोले, पता नहीं बोले, तेरे को कुछ नहीं होगा बोले, तेरे को कुछ नहीं होगा बोले. आणि आम्हाला पण सांगत बोले, तुम्हारा बच्चा बोले, तुम्हारे ऊपर तुम कौन से भगवान की पूजा करते मुझे पता नहीं बोले, लेकिन वो भगवान की कृपा दृष्टि तुम्हारे ऊपर ऐसा है बोले कि मैंने ऐसा पेशेंट कभी जिंदगी में देखा नहीं बोले. 3 साल के, 4 साल की उम्र में बोले ये LP का इंजेक्शन, कीमो, बोन मैरो पचा रहा बोले, कोई बड़ी बात नहीं बोले. और हर 2 दिन की रिपोर्ट इसकी पूरी नॉर्मल आ रही बोले. हर ब्लड कॅन्सरला याची ब्लड लागते, प्लेटलेट लागते, पण माझ्या मुलाला ब्लड नाही लागलं, प्लेटलेट लागलं, काही नाही लागलं माझ्या मुलाला. बघा, एवढी भगवंताची शक्ती आहे. आणि जेव्हा माझ्या मुलाचा 28व्या दिवशी त्याचा डिस्चार्ज होत होतं, आता म्हटलं डॉक्टर साहेब बिल किती काढते, मला काही माहीत नाही, पैसे काही घरी नाही, पैसे काही जवळ नाही आहे. मी डॉक्टर साहेबांच्या मागे मागे फिरायचं, डॉक्टर साहेब बिल किती झालं हो, ओ डॉक्टर साहेब बिल किती झालं? डॉक्टर साहेब उत्तर काही द्यायचे नाही. बस मी त्यांच्या मागे मागे फिरायचं, त्यांच्या मागे मागेच फिरायचं मी. शेवटी डॉक्टर साहेब एवढे कंटाळले की डॉक्टर साहेबांनी म्हटलं, भाई बोले, तू मेरे पीछे घूम रहा बोले, पैसे के बारे में तू बिल के बारे में पूछ रहा हो बोले, मैंने तेरे को बिल के बारे में कुछ बात किया क्या बोले, मैंने बोले तेरे को पैसे मांगे क्या बोले, तेरा पेशेंट बोले मैं तेरे को बोल रहा हूँ क्या बोले कि जब तक पैसे देता नहीं तब तक बोले तू पेशेंट को हाथ नहीं लगाना करके. अपना पेशेंट म्हटलं त्यांनी, अपना बच्चा अच्छा हो गया बोले, आप बोले अपना बच्चा लेके जाओ बोले, पैसे जितने देना उतना दो बोले, नहीं देना है तो मत दो बोले आप बोले, मेरे को कोई ये नहीं बोले, मेरा बच्चा अच्छा हुआ बोले. ते डॉक्टरांचे शब्द होते, ते डॉक्टरांचे शब्द होते. नाही म्हटलं साहेब, म्हटलं सांगून द्या म्हटलं, मला पण पैसे तडजोड. तर त्यांनी 80,000 का 90,000 रुपये काहीतरी बिल काढलं. म्हटलं साहेब माझ्याकडे एवढे पैसे नाही म्हटलं. त्याला तुला जेवढे द्यायचे तू तेवढे देऊन दे म्हणे पैसे म्हणे. मी तेवढे पैसे दिले, माझ्या मुलाची ट्रीटमेंट झाली.
आता त्याचा मग आम्ही दर महिन्यात 2 महिन्यात त्याचं ब्लड सॅम्पल करायचं. आता माझा मुलगा आठवीत आहे. आता 6 वर्षापहिले त्याचं ब्लड सॅम्पलची रिपोर्ट काढली. डॉक्टरांनी त्याच्या सर्व रिपोर्ट पाहिल्या, ब्लड सॅम्पलची रिपोर्ट केली. डॉक्टरांनी त्याच्या ब्लड सॅम्पलच्या रिपोर्टवर लिहिलेला आहे, ब्लड कॅन्सर ॲज अ नील. याचा ब्लड कॅन्सर आता आहे नाही, याचा ब्लड कॅन्सर खतम झालेला आहे. बघा, ही आहे भगवंताची कृपा. फक्त आपल्याला तत्वशब्द नियमाचं आणि सत्य मर्यादा प्रेमाचं आपण आचरण केलं पाहिजे भगवंता, एवढंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे धन्यवाद मी माझे महान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी आणि मला ज्या सेवकांनी मला जे मार्गदर्शन केलं, अनुभव केलं आणि माझे माझे राऊत गुरुजी मार्गदर्शक यांनी मला वेळोवेळी एवढं सहकार्य केलं, एवढे त्याचे सुंदर सुंदर मला मार्गदर्शन मिळाले, त्यांचा पण मी कोटी कोटी धन्यवाद मानतो. त्यांचा पण त्यांचे जे जे शब्द त्यांच्या मुखातून निघाले त्या त्या शब्दाचं आम्ही पालन केलं आणि त्याच्या शब्दाप्रमाणे बरोबर क्रिया होत गेली आणि एकदम आम्ही व्यवस्थित आहोत. धन्यवाद. आणि सर्वांना मी आभार मानतो का माझ्या ह्या म्हणजे सेवक संमेलनामध्ये माझा नंबर लावला. भगवंताचे, बाबाचे, आईचे, ह्या सेवक संमेलनाच्या आयोजकाचे मी धन्यवाद मानतो. धन्यवाद. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.
धन्यवाद येनुरकर साहेब. बघा, ह्यांच्या मुलांना ब्लड कॅन्सर होता आणि ते अमेरिकाला नेणार होते, पण परमेश्वराने त्यांना साक्षात्कार दिला आणि घरीच त्यांचा जो रोग आहे तो दुरुस्त झाला. ह्या मार्गामध्ये खरोखर पुनर्जन्म होतो मार्गात आल्यानंतर. म्हणून म्हणू इच्छितो की मिला मुझे है पुनर्जन्म, मैं कैसे भूल जाऊं, हर घड़ी हर समय बाबा तेरे गुण गाऊं. था बहुत ही दुखी जीवन पर कोई काम न आया, एक मेरे ही जुमदेव बाबा तूने नैया पार लगाया. ओ बाबा मेरे जुमदेव जी, भूलू मैं तुम्हें कैसे जी. तर आपल्याला विसरायचं नाही आहे. वेळोवेळी आपण मार्गामध्ये आलो, आपल्यावर जे अनुभव घडले आणि अनुभव घडतात तेव्हा आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपल्याला असं वाटतो की नाही, परमेश्वर माझ्या सोबत आहे. म्हणून परमेश्वराचे कार्य करणं हे गरजेचं आहे. धन्यवाद येनुरकर साहेब. यानंतर मी इथं आमंत्रित करतो कैलासजी सहारे या.